किती वर्षात ना मला भाव भरवतात. ही बघा गाबोलीवाली चिवणी. कुठे हिची गाबोली आली नाही. पावसाळची गाब
मोरू पापलेट
किती मोठा.
तव्याच्या बाहेर आला यो कडक कडक मासा.
आणि संडे स्पेशल आमच्याकडे डाळ मटण. सकाळ सकाळ यांनी काय आणलंय हो बघू बघू इकडं.
हम्म?
ते का फेकलं?
काटे दोन आहेत ते जाम काटे असतात. खाशील का काटे?
पाणी काढा आणि दाखवा इकडं.
आला
बला मिक्स आहे मिक्स.
वाडीचा मिक्स मावरा. यात हाय
तर एवढी मच्छी पापलेट किती मोठा आहे.
यो सुरमय बघ ताटाच्या बाहेर आली.
अरे
यो हाय मोरू, यो हाय बोंबील, यो हाय ढोम्या.
त्यात फक्त बला एक बरं आहे. अरे अरे हे कितीचा? पन्नास रुपयाचा.
पन्नास रुपयाचा सकाळी नाश्त्याला मावरा.
हा.
पापलेट बघ हातापेक्षा किती मोठा आहे.
आता याच्यात टाकायचं मस्त मसाला, हळद.
आपल्याला खाऊन खाडीवर जायचं नाही. दादाचा फोन आला.
हम्म.
फोन फोन
हो.
खाडीवाले दादाचा लायटर येतं मधील कॅमेऱ्याची.
जरासं
काढू का त्याला साईडला? फोनच पडेल.
नाही
नाही पडला. नो नो सरक ब नो सरक. कवडी साखर खातस काय ढेंगशी होत चालली.
मी नाही बोलत. चहामध्ये अशी टाकणार आणि एक एक असा टाकणार.
हा चल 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 मीठ बीठ टाकला.
बस.
बस मीठ टाक. बस मीठ टाकलं.
अरे टाकला मी.
बस बस तेल टाक. चल टाक.
नको ना असा टाकू.
असं टाकला. तेल टाक थोडा जास्त.
मसाला कमी आहे का?
नाही बरोबर आहे. हलक्या हलक्या मसाल्याचं जेवण खायचं असतं.
दिसत नाही. आता मच्छी फ्राय इकडे.
माझे बी फोन मध्ये करायला लागेल र रील.
तापलाय. पीठ टाकू वरून जरासं.
नो वरून
हा
ना
कडक कडक होईल.
करतच होतो.
आणि तुम्ही इथं उभे राहिला. काका चला गरम झालं. ई नका दात घासले नाही.
मोरू पापलेट
किती मोठा
तव्याच्या बाहेर आला यो कडक कडक मासा. परत मोरू.
काय पन्नास रुपये कालवणा.
यो आहे डोम्या.
कालवणाला वर आहे कालवण.
परत डोम्या.
काय फक्त बल्ला एक बरा आहे.
पलय पलय
आता बल्ला कुठं बसत
बल्ला यो पण एक पलय.
नंतर?
यो एक ढोमशा म्हणजे शेवटचा बोंबील
किती प्रकार झाले? एक दोन तीन चार पाच सहा सहा का सात झाले.
झाला. आणि यो राहिला बल्ला. इडली नको मला, सांबार नको मला, नाश्त्याला मावरा पाहिजे.
बल्ला बल्ला बल्ला.
बल्ला नाही बल्ला तू का
चला मी देवपूजा करते आता.
जा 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 देव पूजा देव पूजा कर.
हम्म. तर मगाशीपासून यांची एक ती मच्छीची जाळी मलाच लक्षात नाही मी कुठं ठेवले. इकडच्या कपाटांवर असतात, पण तिकडचं मी साफ केलं तर आता मलाच लक्षात नाही कुठं ठेवले. त्याच्यामुळं मला हे कपडेसुद्धा म्हणजे दुसरे घात घालता आले नाही. तेच बघत बसले. माल्यावर गेले, एवढा गरम, अरे बापरे डेंजर गरम. तर आता फक्त भांडी तेवढी घासून झालीत आणि झाडू मारून झालाय, बाकी काही काम झालं नाही माझा अजून. आणि वाजले ते साडे दहा वाजून पाच मिनटं. काय करायचं आता पटापट. गौरांशला आता आंघोळीला पाठवलं आहे, पटापट उरकते. कपडे तर आता नंतरच बदलेल, म्हणजे मॅक्सी पण धुवायला टाकेल, कारण एवढा भयंकर गरम होत आहे ना काय सांगायचं. तर गौरांची आंघोळ करून घेते. आणि संडे स्पेशल आमच्याकडे डाळ मटण, डाळ मटण. चला चला टिकी लाव टिकी लाव टिकी नाही लाव. हॅलो गुड मॉर्निंग, कशात सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. गुड मॉर्निंग नाही, गुड आफ्टरनून झालेली आहे आणि साडेबाराला दहा मिनटं बाकी आहेत फक्त. आणि आत्ताशी माझं झालं आहे, तर मग मी थोडी केस विंचरले आहेत, जरा घामाने ओले झालेत म्हणजे म्हणून जरा अशीच ठेवले सुट्टी. आणि एवढा कडक ऊन आला आहे ना, जरा छान पण वाटतं आहे आणि जरा वाईट पण वाटतंय कारण गरम होतंय तेवढंच ऊन आलाय म्हणून. आणि बाहेर तांदूळ सुकायला टाकलेत म्हणून जरा छान वाटतंय, म्हणजे सुकतील थोडेसे. काल सकाळी आणि रात्री फॅनवर सुकवले, तर ते आता दळायला द्यायचे आहेत, तेव्हा तांदळाची भाकरी भेटणार. तर आता बाहेर सुकतात तोपर्यंत जरा आजचा दिवस ऊन भेटला तरी पण बस तांदळांना, म्हणजे नंतर द्यायला पण चांगलं भेट चांगलं होईल. तर चला व्लॉगला आता आता सुरुवात करायला भेटली. आता जस्ट मी सुद्धा कपडे वगैरे स्पिन करून बोललो उन्हात सुकून तरी जातील म्हणून थोडेसे बाहेर टाकले, थोडेसे आतमध्ये टाकले, तरी पण गरम काय कमी नाही. आईने मस्त मटण टाकलंय, भात बनवलाय. थोड्या वेळानंतर मी सुद्धा जेवेल. गौरांनी पप्पासोबत त्याच्या खाल्ली सकाळी भाकरी आणि आता त्याच्यानंतर मग दूध पिलंय आता दोन थोडे थोडे ग्लास, म्हणून मग आता त्याला लवकर देणार नाही मटण, नंतरच देईल. घाम बघू शकता डेंजर. आता मी नंतरच व्लॉग कंटिन्यू करेल, आता काय करू शकत नाही कारण एवढं गरम. माझा खा मटण आवडतंय ना, भात सुद्धा संपव, बाऊ सुद्धा खा, हा सांडवू नको. तुला काय आवडतं? नल्ली ना, नल्ली आवडते, नल्ली. हे पण खातो ना पिल्लू, खा. तसंच असतंय, नलीसारखंच असतंय ते.
वाघ आवडतं मला.
वाघ.
ते मटण खाणार.
आता पप्पाला पकडून आणायला सांग मग.
आपला वाघ नाही खावायचा.
फक्त नऊ चिवणी भेटले.
केवढूशी भेटले बा, पहिला किती भेटलेले ना, आता केवढूशी भेटले.
हम्म. आगरवाल्याने काढून दिले तरी फक्त नऊ चिवणी नाही कसं.
पहिला खूप सारे भेटलेले, आता कायच नाही है ना.
हम्म.
गौरांशने चाप नाही खाल्ला.
हा?
गौरांश आवाज नको करू. ही बघा गाबोलीवाली चिवणी, कुठे हिची गाबोली आली नाही. पावसाची गाबोलीवाली चिवणी. या चला आणा. आणि इकडं यांना जेवण देते, मटण आणि चपाती. घ्या चला हो. आता याच्यात मस्त
तो फिरव ना गोल गोल. पाहिलं मग लागत नाही त्याला माझी.
हो हा ना
हा? तो फिरव गोल.
मीठ कमीच टाकू ना थोडा मीठ, हळद. त्यांना पाहिजे तसं लागत नाही मसाला. चम्मच पण गेला का दुसरा चम्मच आहे. मीठ, हळद आणि मसाला टाकायचा आणि घरात बनवलेला गरम मसाला. आणि याला असं हलवायचं. गाबोली छान लागते. चिकट असतात ना, त्याच्यामुळं हे मीठ मसाला नीट लागत नाही. तर अशी आज मी हे बघा चपात्यांचं पीठ पण मळलं आहे. नाचणीचं पीठ यांच्यासाठी आणि भाकरी माझ्यासाठी, कारण याचं पीठ थोडासाच आहे भाकरीचा, म्हणून मग चपाती खाऊन कंटाळा आला. या चौघांसाठी ही भाकरी चपाती यांच्यासाठी आहे आणि बाबांसाठी मग आई ज्वारीची बनवतील. अशा तीन प्रकारच्या चार प्रकारच्या झाल्यात भाकरी चपाती. आता बनवून घेते पटापट. आणि आता चपाती सुरू, नाचणीची भाकरी आता दुसरी होईल. नुसती बोर झाले मी बोर. मग ते दे देवाऱ्याच्या खालचं साफ केलं आणि बसले फोन बघून बघून ना माझे डोलं दुखायला लागले.
मम्मा ते नाव ना.
फोन बघू नको ना, मला बघ.
तो
तो बिचारा फोन घेतो का आता?
नाही नाही, तुमच्यासारखा फोन घेणार कद कुठंच नाही बघितला मी.
मग
हम्म.
आता घेतोय फक्त, आता रील टाकायचा टाइम.
नाही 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 घ्यायचा, नाही घ्यायचा.
ए मी कामाच्या वेळीच घेतो फक्त.
आमच्या जवळ ह्यो बघत असतोय. आमच्या जवळ बसल्यावर नाही घ्यायचा, फोन ठेवून द्या.
रील टाकायचा टाइम झालाय.
या असल्या काय फाटलेलं पॅन्टी घातल्या हो, शिवू का मी?
गरीब आहे मी.
लागला ना बावळटा.
अरे देवा माझे,
गौरांची ना मला आंधळी करणार आहे एक दिवशी. आंधळी झाले ना मी तर गौरांश मुळे होणार, कारण सारखा मारत असतात डोळ्यावर माझ्या. हा काय करून आला, काय करून आलं मग? काय नाही घेऊन आले का? हा केक केकच्या दुकानात गेलेले, पेस्ट्री पेस्ट्री तरी आणायची.
खाऊन मोकळा झाला.
बंद करा.
म्हणजे घेतलेला कशाला घरी घ्यायला, त्याने तिकडेच घपार घपार खाल्ली. जर पोरे असायला माझी काय चुकी आहे?
काय बायकोची नाही आठवण आली या कानावर?
काय सांगू मी,
हा
माझे घर में जो कुछ कहूंगा सब कुछ कहूंगा, सब कुछ कहूंगा, वो कुछ नहीं
सब कुछ मत कहो, फोन रख दो.
जो कुछ कहूंगा सब कुछ कहूंगा, सब कुछ के अलावा कुछ नहीं कहूंगा.
गौरांश शांत बस.
गौरांश तर मला वाटतं ना सुट्टीच नसावी गौरांशला. टी व्ही बघत असताना ना, म्हणजे खेळताना खेळतो, पण असं हे करायला लागला ना, मग काय चाललंय बाबा ए मी तर आता जेवणार आहे, मला भूक लागते.
मामा टीव्ही लाव ना. नाही टीव्ही लाव ना मम्मी.
साडेसात आठ वाजले की आता तर किती वाजले किती वाजले रे? साडेसातला अजून दहा मिनिटं बाकी आहे. पप्पा ठेवा ना फोन. आणि आज बोललेले की आजचा पण प्लॅन फ्लॉ फ्लॉप आहे.
पप्पा पप्पा पप्पा
काल मला फोन करून बोलतात की नाही तू आज आजचा दिवस, मी बोललो मी बोर होतोय, मला कंटाळा आला, तुम्ही घरी या.
तुम्ही तुम्ही पहिल्या दिवशी पैसे दिले ना होते ना फाटलेले, मग ते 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 खूप छान पैसे होते.
तो बोलतात आजचा दिवस बोर हो, उद्या मी आपण जाऊ टी शर्ट घ्यायला. तर आजचा प्लॅन पण फ्लॉप केलेला आहे. हा
उद्याचा आहे ना फिक्स?
पैसे तर घेऊन ठेवलेत माझ्याकडनं
पप्पा
हा कसले कसले
ऑनलाईन.
पप्पा
कसले टी शर्टचे?
हा उद्या उद्या फिक्स.
पप्पा पप्पा तुम्ही पहिल्या दिवशी पैसे दिले होते ना, ते खूप छान पैसे होते.
काय मला काय द्याल?
कसले दिलेले?
तुम्ही पहिलं दिले होते ना, हा
ते दहा रुपये दहा रुपये ते
हा
ते ना खूप सारे पैसे.
खूप सारे पैसे होते.
ती फाटकी नोट.
हम्म चालवली त्याने आंटीच्या दुकानात.
हा म्हणून तुम्ही त्याकडे दिलते बघ.
आंटीने परत दिले ना पैसे.
हा
मग पप्पाने दिलेले पैसे खाऊन लॉलीपॉप, आणि आंटीने मला खूप सारे पैसे दिले बोलते.
दुसरे पण दिले नाही, दुसरे दोनच पैसे दिले, त्याच्यामध्ये दोनच पैसे, दोन दोन, खूप सारे पैसे नाही, दोन दोनच त्याच्यामध्ये पैसे दिले.
दोन पैसे दिले. आता पत तप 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 नाही ना. हम्म अच्छा मग मला काय अॅनिव्हर्सरी गिफ्ट?
त्याला मी खाऊ गेला, त्याला आम्ही
हा पडशील रे बाळा.
मला
हा तुला अॅनिव्हर्सरी गिफ्ट, तुला अॅनिव्हर्सरी गिफ्ट मी
मला अॅनिव्हर्सरी गिफ्ट तो तर भेटलाय सहा वर्ष अगोदरच.
अजून एकदा
नको अजून एकदा नको मला गिफ्ट पाहिजे गिफ्ट.
बघू तुला काहीतरी खाऊ
ओय काय देत आहे?
लवकर खाणे का तुझं तो बघून खुश होईल.
लवकर हाणे का? अरे बाबा
बघून असे अरे वा वा.
अशी अशी दात दिसले पाहिजे ना, असे डोळे नाही दिसले पाहिजे माझे.
हा
हा <laughs> गिफ्ट बघून तुमचा. ए काय मस्ती असते गौरांची. काय चाललंय गौरांश? अरे बघ बघ, रिअल वाला टाइम चालू झाला पाहिजे गौरांचा शाळेचा. म्हणजे झाला तर साडेबारा ते साडे साडेतीन होणार, म्हणजे चार वाजताच तो घरी येणार असं होणार. पण ते कधी होणार मला वाटतंय
लालू
मंगळवारपासून झालं तर. ए आणि मंगळवारी अंगारकी आहे काय हो?
हम्म
मग
मग काय अंगारकी तो अंगारकी.
सिद्धिविनायकला जायचं राहिलंय,
हा ना.
कुठंच नाही नेत आली. आणि मला कंटाळा येतो आता बसायला. पहिला न्यायचे तरी सारखी सुट्टी असते का गौरांश. इथंच माझा व्लॉग चार मिनिटाचा झाला. चला आता मी जेवून घेते.
त्यातून माझे दात दाखवलेले सीन फक्त कट
नाही मी कट नाही करत, मी आहे तेच टाकते.
नाही, असे दात दाखवलेला सीन आहे ना तो.
हा मग ते पण घेते मी, दाखवते तुम्ही तुमची नौटंकी किती आहे ती.
दस टंकी नऊ से मेरा क्या होगा.
नाव से क्या होगा. दस टंकी आहे, दस टंकी, दस टंकी. यांच्यासारखा फोन कोणच घेत नसेल असं वाटते मी.
हा आयफोन
नाही नाही फोन म्हणजे वापरत
फिफ्टीन फिफ्टीन आता सिक्स्टीनचा कॅमेरा लय भारी आहे बोलताय. मग विचार करतो हा तुला देऊ आणि मी सिक्स्टीन घेऊ.
मरो तिकडं. अरे नका एवढे बाता फेकू नका. आणि मला काय गरज नाही आयफोनची, मला असं साधाच आवडतो.
तुझी मर्जी, मग हा रिप्लेस करीन मी, सिक्स्टीन घे
काय चाललंय गौरांश तुझं? फॅन चालू आहे.
बाळा.
बाळा बाळा मी जेवून घेते, मला भूक लागते लवकरच, म्हणून आता मी जेवून घेते. किती वर्षात ना मला भाव भरवतात. लास्टचा राहिलेला भाव भरवलाय
<laughs> माझ्या ताटातला
माझ्याच ताटातला आहे. मी जेवत होते, काय सुचलं काय माहिती यांना, भाव भरवतात. द्या एक एक काटा काढून. पहिलं माहित असतं ते हे दोन पण तुम्हाला दिले असते साफ करायला.
जा आता मला दोन, आता मला एक चिवणी तर अशी एकदम
लय आभारी आहे. मग मगाशी सांगायचं ना, तेव्हा टाकलं नसतं काय आईने टाकलं तर
भाव उगाच भरवलाय का, जा चिवणी तर
जामी नाही टाकत.
मग मी टाकीन. <laughs>
मला उचला.
ऐशी ढेपशी होत चालले ना दिवसेंदिवस, नुसतं ऐशा.
चिवणी चिवणी फ्राय, चिवणी फ्राय. माझं जेवण झालं, गौरांचं बघायचं आहे आता जेवलाय की नाही. आणि मग अशा आईने चिवणी टाकली तेव्हा नाही सांगितलं की चिवणी फ्राय करायचं आहे, आणि आता सांगतात.
चालू कर, मला ते चिवणीचा जरासा व्हिडिओ पण घ्यायचा आहे.
कॅमेरा घाण झालाय वाटतं माझा.
म्हणाले चिवणीचा व्हिडिओ पण घ्यायचा आहे.
हात धुते. तर चला आजचा व्लॉग इथंच एंड करते, फ्रेश व्हायला जायचं आहे. I hope तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, आणि तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. भेटूया आपण उद्याच्या छान छान व्लॉगमध्ये. तो आणि सगळ्यांनी बघा व्लॉग कसे वाटतात ते नक्की कमेंटमध्ये सांगा. तर बाय बाय.